नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर तुमचं नाव?
किशोर नागोराव वांदे, राहणार रेवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
हो सर, आपण आपली सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी इथं या क्षेत्राला वापरली आहे सर. इथं पूर्ण एकंदरीत क्षेत्र किती आहे आपलं सर?
आपलं चार एकर क्षेत्रफळ आहे इथं.
अच्छा, चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर.
आणि सर इथं आपण आपली सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी इथं आपण यूज केलेली आहे, बरोबर?
हो सर.
तर सर आपण इथं काय काय दिलेलं आहे सर याला? तुम्ही सुरुवातीपासून सांगाल, तुम्ही कधीपासून जुळले माझ्यासोबत?
याला सुरुवातीला मी पंधरा ऑगस्टला गोलूभाऊ गुप्ता यांच्याकडे मी गेलो असताना हे पाहिलं. त्यानंतर मी सतरा तारखेपासून या टेक्नॉलॉजीचा उपभोग चालू केला.
बरोबर.
त्यानंतर मी याला सर्वात प्रथम ड्रिंचिंग केलेली होती एका एकरात वरच्या भागात.
अच्छा,
तर मला चांगला अनुभव वाटला, त्यांना मी पुढे हा सॉईल चार्जर ड्रिंचिंग केली होती एका एकरला.
सॉइल चार्जरची ड्रिंचिंग केली होती, बरोबर. हो.
मला त्याचा अनुभव चांगला वाटला, तर मग मी पूर्ण हे आठ एकर क्षेत्रात पूर्ण राबवलो.
अच्छा,
तर यांची पूर्ण आठ एकराला पहिले ड्रिंचिंग केली, नंतर त्यानंतर कृषी अमृतचा बेसल डोस तयार करून याला दिला
हो. कृषी अमृत रूट न्यूट्रीचा सरांनी बेसल डोस दिला आणि त्याच्यानंतर मग
आणि नंतर नंतर अधिक एकदा ड्रिंचिंग केली.
आज एक वेळा अजून ड्रिंचिंग केली.
हा हा
ते बेसल डोस भरल्यानंतर अजून ड्रिंचिंग केली सरांनी.
आणि दोन पोषणाचे फवारे दिले याला.
आता ठीक आहे, पोषणाचे फवारणी दिले.
हा,
फवारणीत काय काय दिलं सर आपण?
पहिले मी crop charger, flower charger आणि एनर्जी बूस्टर.
okay. आणि जर फरक काय काय जाणवला आपल्याला?
हे फरक म्हणजे हे बोंड्यांची संख्या एकदम जोड आहे, एकावर एक आहे,
जसं दादा इकडे जरासं.
एकदम अशा पद्धतीची संख्या आहे, एकदम जोड जोड संख्या आहे.
अच्छा, आता समजा तुमचं कोरडवाहू क्षेत्र आहे, बघा जमीन दाखवा दादा, हे पूर्ण भेगाळलेली जमीन आहे, तरी एवढ्या कोरडवाहू क्षेत्रात कोरडवाहू क्षेत्रात असं माल लागणे हे शक्य नाही सर.
हे बघ, या अशा पद्धती हे एकदम अशा जोडकीच्या बुंडे आहेत हे सगळे.
अच्छा, जवळ बोंड्या आहेत तुमचं म्हणणं आहे.
हम्म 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 एकात एक फसलेले आहेत असे.
हे जवळ जवळ बघा, हे बोंड्या जवळ आहेत. हे बघा, हे झाड बघा, इकडं बोंड्यांची संख्या पहा, पेरचे पेर आहेत.
कोणत्याही झाडाला पाहा ना तुम्ही, कोणतंही झाड एकदम बिलकुल
हे बघा या झाडांना पहा, हे पहा, हे झाड तुटतंय वजनाने. दादा जवळ या. हे बघा, हे वजनामुळं डांगा अशा, हे वजनामुळं डांगा तुटून राहिल्या आहे बघा, हे झाड असे लपकलेले आहेत, बरोबर. हे बघा इथे बघू शकता तुम्ही,
हे
आळू नका करू, बरोबर बघा,
दहा दहा बारा बारा बुंडे आहेत एका एका याले दांडीला.
एका डांगीला दहा दहा बारा बारा बोंड्या आहेत. पहा आपण मोजू इथं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
नऊ.
पहा. आणि हे बघा, एक दादा जवळ आणा, एक अजून आवर्जून सांगतो की लोकांचे एवढे झाड आहेत, आता मी रस्त्याने बघत आलो आहे, लोकांना एवढे एका या डांगीला जेवढा माल आहे तेवढा झाडांना माल आहे <laughs> आणि यांच्या फळफांदीला तेवढा माल आहे.
एवढा माल नाही आहे, हे पुरी लटकून लटकून पडली खाली. आणि डांगांची संख्या खूप आहे आली झाडाला.
अच्छा, डांगांची संख्या खूप आहे.
हम्म
ते बाजूला बघा तुम्ही, बाजूला पहा दादा, दाखवा या परिसरात पहा, हे पूर्ण तुमची कपाशी लाल झालेली आहे. या साईडला पहा, हा संपूर्ण इथं लाला आलेला आहे.
या परिसरात आपण बघू शकतो पूर्ण लाल्या आलेला आहे.
हे इकडले पाहून घ्या गोलूभाऊ.
आणि आपल्या या जे एस सी टीच्या प्लॉटमध्ये
हे पाय गुचक्या गुचक्या बोलून गेले.
किती हिरवेपण आहे.
डांगा म्हटलं तुटून राहिल्या याच्या ह्या या वजनानं खालून हे बघ माल,
हे बघा माल,
ह्या बघ माल. म्हणजे एका एका झाडाले पन्नास बोंडी पंचावन्न बोंडी अशी लटके लावते, तुटून राहिल्या डांगा ह्या बायाचे येसू येसल्या खंदाडीनं.
बरोबर आहे.
हे बघ ह्या
इथं असे एक दोन झाडांना नाही सांगू आपण, हे सगळ्याच झाडांना तुम्ही बघू शकता.
सर्व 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 झाड हे बघ.
हे बघा माल,
हे खाली हे बघ, हेही झाडाले बघ, कोण्याही झाडाले बघ असे लटकून म्हणजे तुटून राहिले झाडं ते मालाच्यानं.
बरोबर आहे.
गुचके गुचकेच पकडले जात ना सगळे.
गुचकेचे गुचके म्हणजे यांचं म्हणणं आहे की या दोन याच्यातला अंतर हा कमी झालेला आहे.
हे पाहून घ्या, एका जागी सहा सात बोंड्या आहेत, निरा फक्त दोन बोटं अंतर नाही यायचे. हे बघ, एवढं गॅप आहे, ते बोंडीवर बोंडी चढून राहिली एकावर एक.
बघा, बरोबर आहे सर. एकंदरीत तुम्हाला काय वाटते सर एस सी टी वैदिक विषयी?
एस सी टी वैदिक विषयी असं वाटतं की हे शंभर टक्के लोकांनी यूज केलं पाहिजे आणि पूर्ण कास्तकारांचाही जसा फायदा होऊन जाईल.
अच्छा दादा धरा. हम्म. आणि कसं आहे, शेतकऱ्यांनी वापरून बघितली पाहिजे टेक्नॉलॉजी.
बघितलं पाहिजे. झाड बा किती काही
हे बघा, एवढंच एक लहान झाडाला बघा शेंग किती आहेत.
दोन फूट झाड आहे फक्त.
आणि दादा मला एक असं वाटतं की बोंडीविषयी काय सांगाल? बोंडी अशी.
बोंडीची साईज चांगली आहे, अजून हिरवेपणा कायम आहे
अच्छा. हम्म. हम्म.
आणि टणक आहे.
अच्छा, हे आमचे एक मिल्क चार्जरचे युजर आहेत आणि बाजूला एक गाव आहे इथून एक आठ सात आठ किलोमीटरवर, वडनेर गंगई म्हणून.
गाईसाठी मी मिल्क चार्जर नावाचं औषध घेतलं होतं.
अच्छा, मिल्क चार्जर आपल्या टेक्नॉलॉजीचं वापरलं होतं.
हां हां तर
ओके, आणि त्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवले सर मिल्क चार्जर?
भरपूर भरपूर फरक जाणवला. गाय जी होती माझी म्हणजे अशी अं, जरा मरतुकडी होती.
अच्छा
हम्म हम्म
हां, आज जर तुम्ही पाहाल तिला तर आज कोणी वळ ओळखणार नाही की ज्यांनी ज्यांच्याकडून मी गाय आणली होती ती, तो म्हणणार नाही, तो म्हणणार
अच्छा अच्छा,
माझी काय आहे
की हे माझी गाय आहे.
बरोबर आहे. म्हणजे तब्येत सुधारली
हां, तब्येतही खूप सुध सुधारली.
तब्येत
म्हणजे खा
दुधात दुधात कमीत कमी एक एक ते दीड लिटरनं फरक पडला माझ्या.
बापरे, एक एक गाईला जे अगोदर समजा दूध जेवढं व्हायचं त्याच्यापेक्षा दीड लिटर आता जास्त होत आहे.
हां, गाईच्या जास्त होऊन राहिलं.
अच्छा अच्छा,
म्हणजे एक बाल्टी आहे माझ्याकडं, ते अं, भरून पुन्हा उरते, मी काढत नाही दूध.
अरे वा, <laughs> चला चांगली गोष्ट आहे सर.
अरे बापरे, चांगली.
आता बघा सर, या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून इथं बोलवलं होतं तुम्हाला हे दाखवण्यासाठी की एस सी टीची आपली कापूस आणि पलीकडची कापूस याच्यात आणि त्याच्यात तुम्हाला काय वाटतं? तुम्ही स्वतः एक कापूस बागायतदार या दादा.
ना आता हाताच्या काकणाला आरसा कायले पाहिजे?
<laughs>
<laughs>
इथं जागेवरच अं, फरक दिसून राहिलेला आहे बाजूच्या वावरात.
हो ना ते, हो, तरी तुम्हाला एकंदरीत बघा ना, आता या कपाशीला जे माल आहे की नाही, हे बघा ना, या कपाशीला बोंड्या बघा दादा, जवळ या थोडं.
एकदम जोड.
तुम्हाला काय वाटतं सर की आपली जी टेक्नॉलॉजी आहे,
हम्म.
ठीक आहे.
आता आपण तुम्ही पण एक कपास म्हणजे कापूस बागायतदार आहात, तुमच्याकडे कापसाची शेती आहे, तुमची स्वतःची पण कापूस आहे, तुमच्या कापसात आणि या कापसात तुम्हाला काय फरक जाणवत आहे?
खूप याला खूप फळ म्हणजे जे वाळ फांदी जे आहे
फळफांद्या खूप आहे त्याला.
हो
तिला सुद्धा तिची जे जे वाळ फांदी आहे ती माझं झाड आहे,
हो,
एवढा माल म्हणजे याला दिसून राहिला मला.
अच्छा, म्हणजे या यारे म्हणण्याचा अर्थ आहे की याला मालाच माल आहे.
हां, आमच्या माझ्या पराठीला पंधरा ते वीस पंचवीस जास्तीत जास्त बोंड आहे,
हम्म.
अच्छा
पण याचं तर एका फळफांदीला
झाड किती आहे एकदम, हे झाड पाण्याच्या खाली लपकलं नाही
<laughs>
हां
अच्छा, एका एका झाडाला साठ साठ सत्तर सत्तरच्या वर बोंड आहे.
पूर्ण. हे बस पुरे लळ्या अशा लळ्या लळ्या आहे त्याला.
वर आहे
बघा ना दादा, या इकडे थोडस जवळ.
लळे लळे लळे
दादा या ठिकाणी आपण मोजूया. बघा हे बघा,
आणि झाड बा किती काही
झाड बघितलं आम्ही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे जरी पात्या सोडून दिला तरी जे बोंड्या तयार झाल्या आहेत ती सहा बोंड्या आपल्याला रेडी आहेत आजच्या घडीला.
हे पूर्ण
आणि झाड बघा ना, झाडाची म्हणजे वाढ आपण म्हणूया जास्तीत जास्त बघा माझ्या कमरी एवढं म्हणजे अडीच ते तीन फूट झाड आहे,
वाढ
हं.
पण याला माझ्या हिशोबाने साठ सत्तर बोंड्या असतील नाही का?
हो
हम्म.
तुम्हाला काय वाटतं?
हो आहेत ना, साठ साठ सत्तर बोंडे भरताच ना तिचे.
साठ सत्तर बोंडे आहेत ना, भरतात आहे ना?
हा
तुमची शेती बाजूला आहे का?
हेच लाल झालेलं.
हो, हे बाजूला.
हा हे जो लाल कापूस झालेला आहे तुमचा आहे का?
हा हा
अच्छा, हे आपण दाखवला दादा, दाखवा या ताई. हे बघा, हे लाल जी पार्टी झाली आहे ना, हे दादांची झाली आहे.
हा
आमच्या परिसरात बघा किशोर भुया, आमच्या परिसरात लाल्या एक विकृती आहे, म्हणजे लाल्या ही हा जो रोग असतो ना दादा, हा रोग नव्हे तर हे म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटची डेफिशियन्सी आहे, बरोबर.
हो. हम्म.
आमच्याकडे या परिसरात याला लाल्या असं म्हणून म्हणतात, म्हणजे रोग आला वा लाल्या आला, बरोबर.
लाल आहे.
हा लाल्या जो दिसतोय ही कपाशी यांची आहे.
हा
दादा तुम्ही ही कपाशी स्वतः एवढे दिवस झाले तुम्ही ही कपाशी बघता आणि तुमची कपाशी याच्यात आणि तुमच्या याच्यात काय फरक वाटला तुम्हाला?
खरं काय म्हणूनच तर आम्ही विचारतो का नाही.
दादा जवळ आहे. अच्छा, म्हणजे काय जाणवलं तुम्हाला फरक बा मालात म्हणा?
हा मला माल गिल बरं व्यवस्थित आहे,
या ना ताई समोर या ना. हा या.
या या.
हा
माल गिल व्यवस्थित आहे जरा. हा आणि हिरवं पण आहे पराठी तरी.
अच्छा, म्हणजे तुमच्या अच्छा पराठीत हिरवेपणा आहे बघा यांनी एक.
हा बिमारी जशी ब बिमारी होती आपल्या याच्यावर तर आपली क्वालिटी याच्यापेक्षा सुपर होती त्यावेळेस.
हो
अच्छा दादा समोर या.
हो, हे पराठी काहीच नव्हती तिच्या समोर,
हो,
अच्छा,
हे जे आपली पराठी होती ते.
ते रासायनिक वर आहे.
म्हणजे तुमची कपाशी रासायनाची होती, बांधाला बांध लागून शेत आहे, तुमची रासायनिक कपाशी होती, ही आपली SCTवैदिक कपाशी होती, बरोबर.
हा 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 सर्वात मागे होती ही पराठी.
सगळ्यात मागं होती माझी,
सर्वात मागं पराठी होती, म्हणजे मागं म्हणजे लहान होती, खूप खराब होती.
हा लहान होती.
पतली होती.
हा आणि आणि स
ज्यावेळेस दादा माझ्यासोबत जुळले त्यावेळेस दादा म्हणायचे की कपास मला वाकरून टाकायचे भाऊ, असं बोलले होते तुम्ही, असं वाटवते मला, है ना?
हो हा हा हा.
आणि आज काय का सर, कापूस काय म्हणतो आज तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला जास्त होईल की यांना जास्त होईल?
आज चांगला आहे का?
हे नाही जास्त.
आणि हे कशामुळे शक्य झालं किशोर भाऊ?
एस सी टी वैद्यकीय आपण वापरलं त्यामुळे पूर्ण हे शक्य झालं. आणि पुढच्या वर्षी मला टोटल पहिल्यापासून वापरायचा आहे.
बरोबर, अच्छा, म्हणजे यावर्षी बघा यांनी यांनी तुम्हाला मी आवर्जून सांगेल, यांनी फक्त कृषी अमृतचा डोस हा तीनच बॅग कृषी अमृत, रूट न्यूट्री सगळं दिलं होतं.
एकरी दहा पोते खत म्हणजे दहा पोते द्यायचं आहे.
आणि दादा मला समजा सोळा ऑगस्ट दिवशी मला दिवस आठवते, सोळा ऑगस्टला मला दादा भेटले होते.
पंधरा ऑगस्ट
त्याच्यानंतर अजून एक दहा बारा दिवसांनी त्यांनी डोस भरला होता, बरोबर?
बिलकुल बिलकुल.
खूप उशिरा होऊ नये तरी एवढी सुंदर कंडिशन आहे. दादा तुम्हाला काय वाटतं, जर पहिल्यापासून आपण टेक्नॉलॉजी यूज केली असती तर
मला कमीत कमी एकरी वीस कापूस झाला असता भाऊ. याच्यात असता एकरी दहा होईल ते याचा कापूस.
क्या बात, आता दहा होऊन जाईल. दादा तुम्हाला काय वाटते,
हा
हो, दहा होतेच ना.
दहा होईल का? दादा यांना घेत जा, ज्यावेळेस बोलतात ना, दहा होईल ना?
येऊन आली येऊन
वा वा.
बघा ताई, हे तुमचं शेत बाजूचं तुमचं आहे, तुम्ही स्वतः करता, स्वतःहून मेहनत करता, बरोबर?
हा,
त्याच्यात आणि त्याच्यात आणि याच्यात काय फरक दिसतोय तुम्हाला?
एक नंबर व्हरायटी होती भाऊ ती.
भरपूर फरक आहे याच्यात.
अच्छा, काय फरक जाणवतो, काय फरक?
मालच सांगते ना पराठीचा.
अच्छा,
माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे ना.
आणि माल आणि क्वालिटी.
क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे, रंग हिरवी कच्चा आहे ना पराठी.
अच्छा, आता तुम्हाला काय वाटते दादा एकंदरीत तुमचा प्लॉट आणि यांचा प्लॉट बघितल्यावर तुम्ही काय म्हणाल शेतकऱ्यांना?
काय फरक वाटतो
या ना.
तेच ना की बा.
पुढच्या वर्षी ते म्हणून आपण वापरू म्हणून आपल्याला सांगा
हा, माझंच म्हणणं आहे, मी म्हटलं याले आता सुरुवातपासून पहिले भेट घेणार.
ओके,
हे वापरू.
मला बा दाखव तू.
हो,
मला कसं आहे, मला आणायचं आहे मग.
फक्त आम्हाला एक सांगा, याचा सोया वाढलाच चालीन काय?
नाही सभा वाढवला हरकत नाही, काही हरकत नाही, चालेल.
छप छप्पनचा सोया करायचा आपल्याला.
ते कारण आहे तुमचं करण्याचं, तुमची पराठी दाटली आहे, <laughs> तुमचं थोडस
ह्या अठ्ठेचाळीसचा आता. हा हा पतली झाल्याच्यानं बरोबर आहे, नाही तर दाटतातच भाऊ पराठे आमचे.
ओके ओके. सर आपण कसं आहे, पोषणावर भर दिला पाहिजे, रोगावर भर नाही दिला पाहिजे.
तरी हिला जेवढं पाहिजे तेवढं पूर्ण पोषण झाले नाही.
दादा जवळ आहे. अच्छा,
पूर्ण पोषण हिला पहिल्यापासून असतं. तर हे पराठी म्हणजे आज
हा तुमचा माझा परिचय नवीन होता आणि एकदम कसं का बा एवढा विश्वास करावा नवीन माणसावर,
हा हा
हा, मग तेच ना, तेच बोल.
म्हणून त्यांनी थोडंसं यूज करून पाहिला आणि मी सुद्धा त्यांना तेच बोललो की सर थोडंसं करून बघा.
हा हा थोडस.
आणि आज बघा ना, बाजूच्या कपाशीचे बोंड आणि आपले बोंड, मी स्वतः चकित आहे, फ्रेश आहे बोंड बघा ना याचं, हे कपाशीचा बोंड दादा हे ते इथं दाखवा.
आणि कपाशी फ्रेश आहे एकदम, किडा नाही गिट्टी नाही काहीच नाही, फ्रेश आहे, ठीक आहे,
हे बघा, हे पराठी मोडून पडली आहे, वजनामुळं मोडली आहे. बघा ना, कापसाचा बोंड बघा दादा, जवळ घ्या.
पूर्ण फ्रेश आहे ते.
कोणत्याच प्रकारचं जे आमच्याकडे एक खूप प्रॉब्लेम आहे बोंडअळीचा, तो काहीच प्रॉब्लेम इथं दिसत नाही वांदे सरांच्या शेतात.
फ्रेश आहे ते. हे ते तिथं इरिगेशन आहे ना, म्हणून त्याच्यामुळे
बरोबर आहे दादा. तुम्हाला काय वाटते एकंदरीत दादा? या ना तुम्ही बघ, आपण जे आता तुम्ही शेती कापसाची बघून राहिले दुसऱ्यांपेक्षा आणि याच्यात तुम्हाला काय नेमकं फरक वाटते?
फरक
भरपूर फरक वाटतो.
फरक तर भरपूरच आहे दिसून.
आणि आता तुम्ही मला सांगा की तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल इथं की त्यांनी?
शेतकऱ्यांना हेच सांगू की आम्ही की बा हे आवर्जून एकदा करून पहा.
अच्छा,
दहा एकरात क्षेत्रफळ असेल तर दोन एकरात यूज तरी करून पहा. कारण की कसं आहे, अनुभवातून जे म्हणणारे जे म्हण आहे की अनुभवातून माणूस शिकतो, त्याच्या दोन एकर केल्यानंतर त्याला जो अनुभव येईल त्याच्यातून त्याला पुढच्या वर्षी नाही, यंदाच्या वर्षी पण पुढच्या वर्षी तरी तो त्याच्यातून काहीतरी शिकेल आणि काहीतरी निसर्गासोबत त्याची मांडणं होईल.
बरोबर, यस, बरोबर,
आणि बळीराजाचा बळी न जाता, बळीराजा हा म्हणजे एक शेतकरी बळीराजा ज्याला पोषण हे म्हणतो, पोशिंदा म्हणतो तो खरोखर पोशिंदाच राहील, तो बळी नाही जाणार त्याचा.
काय बात आहे. तुम्हाला काय वाटतं सर, शेतकऱ्यांनी वापरून पाहिली का पाहिजे का टेक्नॉलॉजी?
वा वा, पा पाहिलीच पाहिजे. मी तर वापरतोच ना आता पुढच्या
मी वापरतो.
पुढच्या वर्षी ते मला म्हणत बा तुम्ही जे करसान ते आम्हाला करून द्या.
सरांचा सरांचा बाजूला शेत आहे, त्यांचं म्हणणं आहे मी नक्की वापरतो बा.
हा
पण आपल्यालाच नाही, आपल्याला शेतकऱ्यांना पण सांगायचं आहे, ते पण आपले भाऊ बंधू आहे.
हा, मला तर मला वापरायचं आहे ना.
मी पण तुमच्यासारखा एक शेतकरी आहो, मला चांगला वाटलं म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहो, बरोबर.
हा बाबा.
असं तुम्हालाही पुढं जायचं आहे सर, है ना? तुम्ही काय म्हणाल सर शेतकऱ्यांना?
नाही, मी तर यूज केलेला आहे, मला अनुभव आहे आणि लोकांनाही हा मिल्क चार्जरचा अनुभव आहे.
अच्छा अच्छा, मिल्क चार्जरचा अनुभव आहे तुम्हाला.
तसाच माझा मित्र आहे मा ईश्वर माकोडे,
ओके,
हा
त्याचासुद्धा अनुभव आहे.
हा, ते पण आता आपले एस सी टी वापरताय.
म्हणून मी हां
हा हा
सुरुवातीला किशोरभाऊ वांदेज येवद्यातून सर्वात पहिले युजर आपले झाले होते. त्यांची योगायोग माझ्या शेतात एक वेळा भेट झाली, त्यांना मी समजून सांगितले टेक्नॉलॉजी, सरांनी मला होकार दिला. ते अगोदरच एक आठ एकराला वापरायला तयार होते, पण मी त्यांना एकरभरच डेमो दिला.
एकर बरं
त्याच्यानंतर त्यांना रिझल्ट आले, विश्वास वाढल्यानंतर मग ते वापरायला लागले. आज सर सुंदर वाटतोय आणि मलाही एक आनंद वाटतोय की बा माझे शेतकरी
एक नंबर. नाही मस्त आहे ना, हे एकच नंबर काम आहे.
<laughs> एकच नंबर शेती करूया आनंदाने,
<laughs> एक नंबर आनंदाने.
आनंदाने.
है ना? ठीक आहे, ओके, धन्यवाद सर. हा.